नमस्कार बांधकाम मित्रांनो, bandhkam kamgar मित्रांनो, तुम्हाला आता मिळणार पाच हजार रुपये ड्रायव्हिंगसाठी. ड्रायव्हिंगसाठी म्हणजे तुम्हाला लायसन काढण्यासाठी तुम्हाला हे पाच हजार रुपये अनुदान मिळणार आहे. हे परिपत्रकामध्ये काय दिले संपूर्ण माहिती देऊयात आणि तुम्हाला पात्रता, अटी, शर्ती आणि कसे पैसे मिळणार, कधी मिळणार, संपूर्ण कागदपत्रे तुम्हाला मी सांगणार. त्यासाठी चॅनल तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी मिळत राहील. बघूया मित्रांनो, इथे काय माहिती दिली आहे. सरळ सरळ विषय काय मित्रांनो, वाहन चालक प्रशिक्षण आर्थिक सहायता योजना या योजनेअंतर्गत मिळणार पाच हजार रुपये प्रत्येक लाभार्थ्यांना हे बांधकाम कामगारांना हे मिळणार आहे. त्यासाठी आपण संपूर्ण माहिती घेऊया, त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा मित्रांनो. तुम्ही बघू शकता मित्रांनो, प्रस्तावनामध्ये काय दिलं मित्रांनो, कामगार योजनेतील जे आहे मित्रांनो, तुम्ही ते बघू शकता. संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. प्रस्तावनामध्ये काय दिलं आहे, महाराष्ट्र कामगार कल्याणकारी अधिनियम जो आहे मित्रांनो एकोणीसशे त्रेपन्न अंतर्गत मंडळामध्ये जो नोंदीत झालेला बांधकाम कामगारांचा त्यांच्यावर अवलंब अवलंबून असलेल्या कुटुंबासाठी वाहन चालक प्रशिक्षण आर्थिक सहायता योजना योजना सुरू करण्यास शासनाने खालील नियम व अटीसह शा मंडळास मान्यता प्रदान केली आहे. या योजनेअंतर्गत ज्या बांधकाम कामगारांनी जे आहे मित्रांनो, कौटुंबिक सदस्यांची शासनमान्य वाहन चालक प्रशिक्षण केंद्रामध्ये प्रशिक्षण पूर्ण करून कायम परवाना जो आहे मित्रांनो मिळवलेला असेल तर अशा कामगारास व कामगार कुटुंबीय सदस्यास कमाल पाच हजार रुपये पर्यंतची आर्थिक मदत लाभ म्हणून देण्याची मंडळाची ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. मंडळाकडून आता सदरील योजना खालील नियम व अटी शर्तीनुसार सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून सुरू करण्यात येत आहे. या योजनेच्या नियम व अटी पुढीलप्रमाणे राहतील. नियम अटी आपण जाणून घेऊया मित्रांनो. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर मित्रांनो तुम्ही इथं सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाचे अपडेट व्हिडिओ मिळत राहील. बघूया मित्रांनो, बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातर्फे हे bandhkam kamgaryojana राबवण्यात येते. ड्रायव्हिंग लायसन मुदत लायसन अनुदान जे आहे तपशील जो आहे मित्रांनो, अनुदान रक्कम पाच हजार रुपये असणार आहे. जो उद्देश काय मित्रांनो, बांधकाम कामगारांना वाहन चालवण्याचे प्रशिक्षण, ड्रायव्हिंग लायसन मिळवण्यासाठी आर्थिक मदत लाभार्थी नोंदणीकृत बांधकाम कामगार ॲक्टिव्ह रजिस्ट्रेशन आवश्यक आहे. तुमचं जर रजिस्ट्रेशन जे आहे मित्रांनो, तुमचा जो फॉर्म आहे मित्रांनो तो ॲक्टिव्ह असणे खूप महत्त्वाचे आहे. आता इथं परिपत्रकातील मुख्य अटी थोडक्यात तुम्हाला सांगतो मित्रांनो. बांधकाम कामगाराची नोंदणी मंडळा मंडळाकडे वैध असावी. ही आता नवीन driving school licence L M V H M V हे यासाठी अर्ज करू शकता तुम्ही. एल एम व्ही म्हणजे म्हणजे मित्रांनो आता तुम्हाला फोर व्हीलर चार चाकाचं वाहन जे असतं त्याला एल एम व्ही म्हणतात मित्रांनो, आणि H M V heavy motor vehicle यासाठी तुम्ही पात्र असू शकता, यासाठी तुम्ही अर्ज करू शकता. अर्ज खर्चाची पावती जी आहे मित्रांनो, ड्रायव्हिंग स्कूल फी रिसिप्ट तुम्हाला ही आवश्यक असणार आहे या अटीमध्ये, कारण की तेव्हाच तुम्हाला हा लाभ तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. एकदाच हा लाभ मिळणार आहे, एका लाभार्थ्याला वन टाईम हा लाभ मिळणार आहे.
आणि यामध्ये आणखी काय दिले मग मित्रांनो, आवश्यक कागदपत्रे तुम्हाला काय काय लागणार आहे. आवश्यक कागदपत्रामध्ये काय दिलं मित्रांनो, बांधकाम कामगाराचं ओळखपत्र, आधार कार्ड, बँक पासबुक. तुम्ही जर अगोदरच बँक पासबुक दिलं असेल तर तेच बँक पासबुक तुम्हाला देण्याची गरज आहे, कारण की हा अधिनियम जो आहे मित्रांनो, परिपत्रक जे आहे मित्रांनो सत्तावीस दहा म्हणजे सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये निघालेला होता. ही योजना तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करून ठेवा आणि सबस्क्राईबसुद्धा करा, कारण की आपल्या व्हिडिओवरती हा फॉर्म कसा भरायचा संपूर्ण माहिती देण्यात येणार आहे. त्यासाठी चॅनलवर तुम्ही जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाची अपडेट वेळोवेळी मिळत राहील. चला भेटूया मित्रांनो नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.